शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव संदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, किती वाढणार, कशामुळे वाढणार, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन होऊ शकता, नाशिकच्या lasalgaon मंडईत कांदा छत्तीस टक्क्यांनी महागला तर किरकोळ बाजारात भाव वाढणार का, त्या संदर्भातील बातमी आहे. बघू शकता, देशातील महागाई कमी होण्याची चिन्हे दिसत नाही. एक गोष्ट स्वस्त झाली की इतर खाद्यपदार्थ महाग होतात. टोमॅटोच्या दरात घसरण सुरू होताच कांदा महागला. दिल्लीत एन सी आर आर सह उत्तर भारतातील अनेक शहरामध्ये पन्नास ते साठ रुपये प्रति किलो दराने विकले जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य स्वयंपाकघराचे बजेट बिघडलं असं या ठिकाणी या ठिकाणी केंद्र सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेतेच, परंतु थोडाफार या ठिकाणी भाव वाढला तर या सरकारचं जातं काय आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावे अशी शेतकऱ्यांची कायम अपेक्षा आहे. अगोदरच या ठिकाणी त्यांचा कांदा पाच दहा रुपयाने विकला गेला. खऱ्या अर्थानं आता शेतकऱ्यांची वेळ आहे. शेतकऱ्यांना दोन पैसे, इतके दिवस कांदा शेती केली त्यांनी नुकसानीचं सहन करत तोट्यामध्ये या ठिकाणी शेती केली, आता दोन पैसे मिळायला लागले, लगेचच कांद्याचं आणि गृहिणीचं बजेट कोलमडलं. अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही बघत आहात. ए पी एम सीच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार घाऊक बाजारातील कां पुरवठ्याच्या तुलनेत कांद्याची मागणी लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे सरासरी घाऊक कांद्याचे दर वाढले आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती साधारणपणे दररोज सुमारे पंधरा हजार क्विंटल कांद्याची आवक होते, ही आता घटून सात हजार क्विंटल झाली आहे. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतकरी अजूनही खरीप पिकाच्या पेरणीत व्यस्त आहेत, त्यामुळे कांदा विक्रीसाठी बाजारात येत नाही. त्यामुळे बाजारातील कांद्याच्या पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. त्याचवेळी फलोत्पादन फलोत्पादन उत्पादने निर्यातदार संघटनेचे एच पी ई ए उपाध्यक्ष विकास सिंह देखील म्हणतात की बहुतेक शेतकरी आपला माल विकत नसल्याने मंडईमध्ये कांद्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे नाशिक शहरातही कांदा महाग झाला आहे. सध्या किरकोळ बाजारात पन्नास रुपये किलोने विकले जात आहे. सध्याची.